नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपली शेतजमीन घर बसल्या कशी मोजावी किंवा शेतात जाऊन आपली शेतजमीन कशी मोजावी, तेही मोबाईलच्या साह्याने, हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर मंडळी, प्रथमतः आपल्याला ही शेतजमीन मोजण्यासाठी आपल्या मोबाईलमध्ये Google Earth नावाचं ॲप्लिकेशन असणं गरजेचे आहे. त्यासाठी आपल्याला गुगल प्ले स्टोअरवर जाऊन Google Earth असं सर्च करायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे ॲप्लिकेशन दिसेल. तर हे ॲप्लिकेशन माझ्या मोबाईलमध्ये मी पहिलंच डाउनलोड करून ठेवलेलं आहे. ते आता ओपन करूयात. ओपन केल्यानंतर मंडळी, आपल्याला या प्रकारचं समोर आपल्या इंटरफेस दिसेल. तर मंडळी, ज्या ठिकाणी तुम्ही आहात त्या ठिकाणी जाण्यासाठी या ठिकाणी एक सर्कल आहे, लोकेशनवर डायरेक्ट तुमच्या घेऊन जाईल. म्हणजे ज्या ठिकाणची शेतजमीन मोजायची आहे त्या ठिकाणी आपल्याला ॲक्युरेटली जाता येईल. परंतु जर मंडळी आपल्याला त्या ठिकाणी न जाता आपण आपल्या मोबाईलच्या साह्याने हे Google Earth उघडल्यानंतर ज्या ठिकाणची शेतजमीन मोजायची आहे त्या ठिकाणी आपण जाऊ शकता. आता हे ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर मेजर याच्यावर क्लिक करायचं आहे. या क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ही असे जमिनी किंवा ज्या ठिकाणची शेत जमीन मोजायची आहे. आता आपल्याला बघा, या ठिकाणी आपण शिवणे या गावामध्ये आहोत. तर आपल्याला आता या ठिकाणची शेतजमीन मोजायची आहे कोणती तरी, तर ती कशी मोजायची, तर आपण या पद्धतीने मोजू शकणार आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर अनेक या ठिकाणी प्लॉट्स आहेत. तर आपल्याला असे तिरकोणी वगैरे चौकोनी प्लॉट असलेला आपल्याला या ठिकाणी प्लॉट मोजायचा आहे. तर आता या ठिकाणी आपण एक प्लॉट मोजूयात. या ठिकाणी हा प्लॉट आहे, तर हा कसा मोजायचा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. तर मंडळी, याच्यावर आल्यानंतर ॲड पॉईंट हे ऑप्शन येतं. आता जो आपल्याला इथं पुढे सिलेक्ट स्टार्टिंग पॉईंट आहे तो पॉईंट आपल्याला जमिनीच्या ठिकाणी नेण्यासाठी आपल्याला स्क्रीन बोटाने स्क्रीन हलवायची आहे, म्हणजे बोट हलवायचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला हा प्लॉट मोजायचा आहे, तर या ठिकाणी आपण हा पॉईंट घेतला. ॲड पॉईंट करायचा आहे. ॲड पॉईंट केल्यानंतर आपल्याला ज्या बाजूला म्हणजे पॉईंट घेऊन जायचा आहे ती स्क्रीन ओढायची आहे विरुद्ध दिशेला. आता या ठिकाणी एक पॉईंट घेतला, आता आपण या ठिकाणी एक पॉईंट घेतला. तर या पद्धतीने आपण असे पॉईंट घेत जायचं आहे. आता पाहिलं तर आपण या ठिकाणी एक पॉईंट घेऊयात, पुन्हा या ठिकाणी एक पॉईंट घेऊयात आणि या ठिकाणी एक पॉईंट घेऊयात. असे पॉईंट घ्यायचे आहेत. म्हणजे ज्या पद्धतीने आपली शेत जमीन आहे त्या पद्धतीने त्याच्या कटावरून कटावरून पॉईंट घ्यायचे आहेत. आपल्याला एक्झॅक्ट घेण्यासाठी आपण झूम किंवा झूम आउट करू शकणार आहे. त्याच्या साहाय्याने आपल्याला बरोबर ते पॉईंट घेता येणार आहेत.
आता पाहिलं तर तुम्ही आता डायरेक्ट लास्ट जर सुरुवात केली होती त्या पॉईंटवर आलेलो आहोत. आता त्याच्यावर गेल्यानंतर क्लोज शेप म्हणायचं आहे. आता पाहिलं तर ही या पद्धतीची शेतजमीन आहे, म्हणजे आपण त्याचे कोपरे तुटलेले वगैरे आहेत हे पाहू शकता. क्लोज शेप झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी टोटल क्षेत्र किती आहे ते एकरमध्ये आलेलं आहे. आता हेच क्षेत्र आपण हेक्टरमध्येही पाहू शकता, 3 हेक्टर 29, 3.29 हेक्टर, परंतु सर्वजण आपण एकरमध्ये शेतकरी असल्यामुळे पाहत असतो. आता 8.12 एकर असं आलेलं आहे, म्हणजेच काय तर 8 एकर आणि 4.5 गुंठे क्षेत्र आलेलं आहे. 8 एकर 4.5 गुंठे. 12 म्हणजे काय तर ते 100चं 12 असतं, म्हणजे 10 पॉईंटला 4 गुंठे, तर 100 पॉईंटचे किती झाले 40 गुंठे. म्हणून 8.12 म्हणजे काय तर 10 पॉईंटचे 4 गुंठे, 8 एकर 4 गुंठे आणि वरच्या 2चे एक अर्धा गुंठा धरून चला, म्हणजे 8 एकर 4.5 गुंठे क्षेत्र हे टोटल भरलेलं आहे. या ॲपच्या साहाय्याने मंडळी या पद्धतीने आपली शेतजमीन मोजू शकणार आहे. बरेच वेळा शेतकऱ्यांची भांडणे होतात बांधावरून, तर मंडळी भांडणे करण्याआधी आपलं क्षेत्र बरोबर आहे का हे पहा आणि शेजारील शेतकऱ्याचं क्षेत्रही बरोबर आहे किंवा जास्त आहे हे पहा. जर आपल्याला शंका वाटत असेल तर विनाकारण भांडण न करता आपण जे काय मोजणी ऑफिस असतं त्या मोजणी ऑफिसला आपण जाऊन अर्ज करू शकता. महिन्या 2 महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्याला मोजणी मिळू शकते आणि आपलं जे काय क्षेत्र आहे ते ॲक्युरेट मिळू शकतं. तर मंडळी हे होतं Google Earth नावाचं ॲप. मार्केटमध्ये अजूनही ॲप आहेत, परंतु Google Earth नावाच्या ॲपच्या साहाय्याने आपण चांगल्या पद्धतीने शेतजमीन मोजू शकणार आहे. मंडळी जर का व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.